रशिया युक्रेन युद्ध सुरू असतानाच रशियानं आता आपला मोर्चा आफ्रिकेकडे वळवलाय. माली या आफ्रिकन देशात रशियन सैन्याची हालचाल दिसून आली आहे. खरं तर आतापर्यंत मालीमध्ये वॅगनार हे रशियन भाडोत्री सैनिक सेवा देत होते. तिथल्या अंतर्गत कलहामध्ये तिथल्या सरकारला मदत करत होते. मात्र 2023 पासून वॅगनारची ताकद खुद्द रशियन सरकारनंच कमी केली आणि आता मालीमध्ये रशियन सैन्य शिरलंय. तिथल्या गृहयुद्धात आता थेट रशियन सैन्य हस्तक्षेप करणार आहे. यामागे नेमका काय इतिहास आहे? माली आणि रशियाचे संबंध कसे आहेत? मालीमधील रशियन सैन्याची उपस्थिती म्हणजे जगासाठी नेमका कोणता धोका आहे का? पाश्चिमात्य देश या हालचालींकडे कसं पाहतात? पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट. रशियाची आफ्रिकेकडे कूच. युक्रेन नंतर रशियाचं लक्ष आफ्रिकेतील माली. मालीमध्ये रशियन सैन्य. माली म्हणजे पश्चिम आफ्रिकेतील सातवा मोठा देश, सर्व बाजूनी जमिनीनं वेढला गेलेला देश आणि इतर अनेक छोट्या मोठ्या आफ्रिकन देशांप्रमाणे सतत गृहयुद्धात गुंतलेला देश. अशा मालीमध्ये आता रशियानं आपलं सैन्य पाठवायला सुरुवात केली आहे. माली या सब सहारा क्षेत्रात क्रेमलिन नियंत्रित सैन्याची उपस्थिती वाढवायला रशियानं सुरुवात केली आहे. 31 मे रोजी अनेक सशस्त्र वाहनं आणि शस्त्रसाठा मालीची राजधानी बमाकोमध्ये पोहोचले. साहेल प्रदेशातील गिनियाची राजधानी कोनाक्रीमधून मजल दरमजल करत हा शस्त्रसाठा मालीमध्ये पोहोचवण्यात आलाय. अगदी दिवसाढवळ्या रशियानं मालीमध्ये आपलं सैन्य पाठवलंय. तेही पाश्चिमात्य देशांचे निर्बंध झुगारून देत रशियानं काही कार्गो जहाजांवरून रणगाडे, सशस्त्र वाहनं, दारुगोळा आणि इतर शस्त्रसाठा मालीमध्ये पोहोचता केलाय. मालीमध्ये गेल्या 10 वर्षांपासून अंतर्गत कलह सुरू आहे. राजकीय आणि लष्करी अस्थिरतेच्या वातावरणात मालीला कायम रशियन सैन्याची मदत लागली आहे. 2020 आणि 2021 मधील उठावानंतर मालीमध्ये लष्करी राजवट आहे आणि त्यासाठी मालीनं आतापर्यंत रशियाचा भाडोत्री सैन्य गट असलेल्या वॅगनरची मदत घेतली आहे. सोव्हिएत युनियनच्या काळापासूनच माली रशिया संबंध दृढ आहेत. 1960 मध्ये सोव्हिएत युनियननं मालीला मान्यता दिली. मालीला रशियाकडून आर्थिक आणि लष्करी मदत देण्यात आली. सोव्हिएतच्या विघटनानंतरही रशिया माली संबंध कायम आहेत. मालीमध्ये रशियन वॅगनरमुळे अंतर्गत कलह मिटवण्यात मदत झाली. 2023 मध्ये वॅगनर प्रमुख प्रिगोझिनचं पुतीन विरोधात बंड झालं. बंडानंतर काही दिवसांतच प्रिगोझिननं माघार घेतली. मात्र त्यानंतर प्रिगोझिनचा अपघाती मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर रशियाकडून वॅगनरचं खच्चीकरण करण्यात आलं. मालीमध्येही वॅगनरची ताकद कमी करण्यात आली. क्रेमलिन नियंत्रित सैन्यानं ताबा घेतला. आजही रशियाकडून मालीला आर्थिक आणि लष्करी मदतीचा पुरवठा होतो.
आता रशियानं आपलं सैन्य मालीमध्ये पाठवण्यास सुरुवात केल्यानं रशियन भाडोत्री गट वॅगनरनं मालीमधून बाहेर पडायला सुरुवात केली आहे. मालीमध्ये केवळ रशियन सैन्याचीच उपस्थिती असेल, यावर मालीबरोबर अधिक लष्करी संबंध प्रस्थापित करणार असल्याचं क्रेमलिननंही स्पष्ट केलंय. दरम्यान साहेल परिसरातून फ्रान्स, अमेरिका आणि इतर पाश्चिमात्य देशांनी आपापलं सैन्य माघारी बोलावल्यानंतर या परिसरात एक पोकळी निर्माण झाली होती आणि तीच संधी रशियानं साधली आहे. आफ्रिका खंडात आपलं अस्तित्व वाढवून रशियाला अमेरिका, चीन या देशांशी स्पर्धा करायची आहे. रशियाच्या सैन्याशी संबंधित आफ्रिकन कॉर्प्सचं अस्तित्व या प्रदेशात वाढू लागलंय. अंतर्गत कलहानं त्रस्त साहेल प्रदेशाला कायम प्रगत राष्ट्रांच्या सैन्याची मदत लागली आहे. त्यातच अमेरिकन आणि इतर पाश्चिमात्य देशांनी या प्रदेशातून माघार घेतल्यानं हा प्रदेश आता रशियन सैन्यावरच अवलंबून आहे. रशियालाही हेच हवंय. त्यामुळे रशियाकडून मालीमध्ये हॉवित्झर, रेडिओ जॅमर, इतर लष्करी साहित्य वाहून नेणारी जहाजं बाल्टिक समुद्रातून मालीपर्यंत पोहोचली आहेत. माली, बुर्किना फासो, निगर या देशांमध्ये अल कायदा आणि आयसिसशी संबंधित गटांचा प्रचंड उच्छाद आहे. त्यांच्याशी मुकाबला करण्यासाठी या देशांना मोठ्या सैन्याची गरज असते. त्यामुळे या प्रदेशांमध्ये शांतता प्रस्थापित करणं हे एक मोठं आव्हानच म्हणावं लागेल. गेल्या दशकभरात या देशामध्ये अनेक छोटे मोठे संघर्ष झाले. मालीमध्ये माली सैन्य आणि भाडोत्री रशियन वॅगनर सैन्यावर तर बंडखोर सशस्त्र दलानं अनेक हल्ले केले होते. याच महिन्यात अल कायदाशी संबंधित जामा नुसरत उल इस्लाम व अल मुस्लिमीन या गटानं मालीच्या लष्करी तळावर हल्ला केला होता. यात अनेक सैनिक मारले गेले होते. तर गेल्या जुलै महिन्यातही बंडखोरांनी रशियन वॅगनर्सवर हल्ले केले होते. मात्र आता खुद्द रशियन सैन्यच या प्रदेशात हातपाय पसरू लागलंय. याआधी फ्रेंच सैन्य माली, बुर्किना फासो आणि निगरमध्ये कार्यरत होतं. मालीमध्ये 2020-21 मध्ये झालेल्या उठावानंतर फ्रान्सनं आपलं सैन्य माघारी बोलावलं होतं. तर 2022 मध्ये बुर्किना फासोतून आणि निगरमधून 2023 मध्ये फ्रेंच सैन्यानं माघार घेतली होती. या काळात रशियाच्या वॅगनरनं इथं आपलं प्राबल्य वाढवलं होतं. 2017मध्ये प्रथम सुदानमधून वॅगनरनं सुरुवात केली होती. खनिज सवलतींच्या मोबदल्यात रशियन वॅगनरनं या देशांमध्ये सुरक्षेची जबाबदारी पार पाडली होती. सुमारे 33 आफ्रिकन देशांमध्ये वॅगनर सक्रिय होते. मात्र वॅगनर म्हणजे क्रौर्याची परिसीमा अशी टीका करण्यात आली. संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगानंही वॅगनर सैन्याच्या अत्याचारांची दखल घेतली होती. 2023 मध्ये रशियातील वॅगनर उठावानंतर रशियन सरकारनं त्यांचं खच्चीकरण करत आता आफ्रिका कॉर्प्सच्या नावाखाली आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. मात्र आफ्रिकेतील वाढतं रशियन वर्चस्व पाश्चिमात्य देशांसाठीही डोकेदुखी ठरू शकतं, कारण युक्रेन विरुद्धच्या युद्धात रशियालाही या आफ्रिकन देशांची साथ मिळण्याची शक्यता आहे. त्यातच खनिज समृद्ध आफ्रिकेतून रशियाला खनिजही मिळत आहे. त्याचा वापर युक्रेन विरुद्ध केला जाऊ शकतो. या खनिजांमधून रशियाला उत्पन्न मिळत असल्याचाही संशय तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. पाश्चिमात्य देशांकडून आलेल्या निर्बंधांमुळे आफ्रिकेत आपलं वर्चस्व आणि अस्तित्व वाढवणं ही रशियाची एक खेळी मानली जातीये. Bureau report, NDTV Marathi.